नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आपण करणार आहोत फ्राईड राईस. त्यासाठी मी 15 ते 20 मिनटं तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. हा आहे बासमती तांदूळ आणि तांदूळ भिजल्यानंतर बघा पातेल्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, कारण तो भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. उकळत्या पाण्यात टाकलेला आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर आपण लगेचच भिजत ठेवलेले तांदूळ आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. हा भात शिजवण्यासाठी तांदळाचे आपल्याला 4 पट पाणी घालायचं आहे, कारण पूर्ण उकळत्या पाण्यात आपल्याला तो भात असं खळखळीत मोकळा असं शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे उकळी येईल अशा प्रमाणात जास्त प्रमाणात पाणी ठेवायचं आहे. त्यासाठी पातेले आपल्याला मोठं वापरायला लागेल. आणि अशा प्रकारे हा भात बघा आपला शिजून इथे तयार आहे, 100% शिजलेला आहे. आता हा आपण एका चाळणीत काढून घेणार आहोत, कारण जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. पाणी त्यात राहिलं तर तो भात जास्त शिजला जाईल आणि मोकळा खळखळीत होणार नाही. आणि लगेचच आपण एका मोठ्या परातीत किंवा मोठ्या भांड्यात आपण तो पसरवून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर राईससाठी लागणार आहे आपल्याला सोया सॉस, गाजर बारीक चिरलेलं, मिरचीची पेस्ट, पातीचा कांदा, लसूण, त्यानंतर कांद्याची पात, उभा चिरलेला कोबी, अद्रक किसलेलं आणि रेड चिली सॉस. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी साखरही लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2-3 चमचे तेल. यासाठी आपल्याला भांडं कढई मोठीच घ्यायची आहे. लोखंडी कढई असेल तर अगदी उत्तम, नसेल तर आपण कोणतीही वापरू शकता. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला सगळी प्रोसेस पटपट करायची आहे. आता आपण घातलेला आहे या ठिकाणी कांदा. हा कांदा जो पातीचा कांद्याच्या पुढचे कांदे असते त्यातला हा कांदा आहे, तो आपण छान 1 मिनिटभर परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण घालणार आहोत आलं. 1 चमचा आलं घातल्यानंतर आपण आता त्यामध्ये घालूया लसूण, बारीक चिरलेला लसूण आहे. लसूण आणि आलं कांद्यासोबत मिक्स करून घेऊया. थोडंसं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये टाकूया आपण गाजर. गाजर ही 1 मिनिटभर पुन्हा यांना परतून घेऊया. गाजर परतल्यानंतर यामध्ये टाकणार आहोत आपण बारीक चिरलेला कोबी. आपण आपल्या आवडीनुसार भाज्या टाकू शकतो, फरसबीही टाकू शकतो, जी भाजी अवेलेबल असेल ती. त्यानंतर कांद्याची पात, हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. सुंदर रंगीबिरंगी भाज्या दिसत आहेत. त्यानंतर यामध्ये जाणार आहे मिरचीची पेस्ट. तिखटासाठी थोडीशी कमी तिखट असलेली मिरची आहे ही. त्यानंतर चवीनुसार मीठ. आपण भातात मीठ टाकलेलं आहे म्हणजे हे भाज्यांच्या प्रमाणातच मीठ टाकायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर थोडीशी साखर, त्यानंतर 1 चमचा रेड चिली सॉस, त्यानंतर सोया सॉस.
साखर यासाठी टाकली की सॉसची चव बॅलन्स होण्यासाठी आपण साखर घातलेली आहे. आता हे सर्व मिश्रण छान असं 5 मिनिटासाठी परतून घेऊया. त्यानंतर लगेचच आपल्याला थंड झालेला भात टाकायचा आहे. बघा कसा मोकळा खळखळीत झालेला आहे भात. थंड भात असेल तर अगदी उत्तम, कारण थंडच लागतो यासाठी, त्यामुळे तो मोकळा राहतो. आता या सर्व भाज्या आणि भात हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचा आहे 5 ते 10 मिनिटासाठी. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत पुन्हा एकदा कांद्याची पात आणि छान अशी परतून घेणार आहोत. हलक्या हाताने हलवायचा आहे म्हणजे तांदूळ तो आपला शिजलेला भात मोडत नाही, अगदी अख्खाच्या अख्खा राहतो. अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला हलवून छान असा परतून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे परतून झाल्यानंतर तयार आहे आपला छान असा फ्राईड राईस. वेगळ्या चवीचा, सर्वांनाच आवडणारा असा हा फ्राईड राईस आपला बनवून इथे तयार आहे. वरून कांद्याची पात टाकून आपण गार्निश करूया. अशा प्रकारचा वेगळ्या चवीचा फ्राईड राईस एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.